माझं नाव Dhairyasheel Pawar, S Y C S C. Bharat देशाला स्वातंत्र्य मिळवण्यासाठी सुखदेव, भगतसिंग, राजगुरू हसत हसत फासावरती गेले. चंद्रशेखर आझादने तर स्वतःच्या पोलादी छातीवर अठ्याहत्तर गोळ्या झेलल्या. अनेक स्वातंत्र्यवीर अंदमानाच्या बेटावर काळ्या पाण्याची शिक्षा भोगायला गेले. अनेक राष्ट्रभक्तांनी संसाराचा होम करून, जीवनाची राख रांगोळी करून आपल्याला हा स्वातंत्र्याचा सूर्य दाखवून पारतंत्र्याचा अंधकार दूर केला. भारत माता की जय, वंदे मातरम अशा घोषणा देत कित्येकांनी कित्येकांना आपले प्राण अर्पण करावे लागले. याच देशभक्तांच्या भूमीत आज राष्ट्रगीत सक्तीनं पाठ करावं लागत आहे. हे राष्ट्रगीत, राष्ट्रभाषा, राष्ट्रध्वज हे आमचे जीव की प्राण. मात्र यांच्याबद्दल तरुणांच्या मनात प्रेम, आपुलकी ढासळताना दिसत आहे. त्यावेळी निश्चितच मनाला प्रश्न पडतो की खरंच कुठेतरी राष्ट्रीय एकात्मतेला तडा जाताना दिसत आहे. दगड धोंड्यांच्या आणि खाचखळग्यांच्या प्रदेशाला राष्ट्र म्हणत नाहीत, तर राष्ट्र म्हणजे जिवंत माणसांचा एकमेकाशी मनानं, हृदयानं आणि संस्कृतीनं एकरूप झालेला, परस्परांच्या सुखादुखात सहभागी झालेला लोकसमूह म्हणजे राष्ट्र होय. पूर्वी भारतात एखाद्या खेड्यात एखादा मनुष्य मरण पावला तर गावभर चूल पेटत नसे, पण आज शहरात एखादा मनुष्य मरण पावला तर चार खांदेकरी सुद्धा मिळत नाही. नाविलाजानं त्याला स्मशानभूमीत नेलं जातं आणि विद्युत दाहिनीवर त्याला जाळलं जातं. माणूस मेल्यानंतर त्याच्या टाळूवरील लोणी खाणारी माणसं भूकंप झाल्यावर वर्तमानपत्रातून बरंच काही सांगून गेली. माणुसकी, मानवधर्म या शब्दातील अर्थ खुरट्या गवतासारखा सुकून गेला आहे. एकविसाव्या शतकात जग जवळ येत आहे, पण माणूस माणसापासून दूर चाललेला आहे. तेव्हा राष्ट्रीय धो राष्ट्रीय एकात्मता धोक्यात आली आहे. या देशात लाखो खेड्यांना शुद्ध पाणी मिळत नाही. त्यामुळे दूषित पाणी पिल्यामुळे कित्येक बांधव बळी पडत आहे. कोट्यावधी लोकांना कडाक्याच्या थंडीत घालण्यासाठी उबदार कपडे नाहीत. उन्हातून चालताना होरपळलेल्या पायांना चप्पल नाही. खेड्यातील कित्येक माता आपल्या लेकराच्या घोटभर दुधासाठी वनवन फिरताना दिसत आहेत. भिन्न प्रदेशातून वाहणाऱ्या नद्या शेवटी सागरालाच मिळतात. तसे माणसाचे जात, धर्म, पंथ जरी वेगवेगळे असले तर माणसाचं रक्त मात्र लालच आहे. आणि माणसाचं रक्त कोणत्या फॅक्टरीत तयार होत नाही. जर रक्ताला जात नसते तर माणसात तर या देशात जातीभेदावरून दंगली का? हिंद देश के निवासी सभी जन एक है, रंग रूप वेश भाषा चाहे अनेक है. राम को देखना है तो मंदिर में चलो, रहीम को देखना है तो मस्जिद में चलो. राम को देखना है तो मंदिर में चलो, रहीम को देखना है तो मस्जिद में चलो. राम रहीम दोनों हाथ में हाथ मिलाकर घूमते हैं और ये इंसान में रहने वाला शैतान मंदिर मस्जिद के लिए लड़ते हैं, मंदिर मस्जिद के लिए लड़ते हैं. एकात्मतेची भावना वाढली म्हणजे राष्ट्र आपले राष्ट्र म्हणजे आपले कुटुंब आहे या उदात्त भावनेने आचरण करता आलं पाहिजे. संतांनी सांगितलेले मानवता, बंधुभाव, परोपकार, दयाबुद्धी अंमलात आणली पाहिजे. राष्ट्र संकटात सापडल्यास राष्ट्रासाठी प्राण अर्पण करण्यासाठी सिद्ध राहिलं पाहिजे. या राष्ट्रातील मातीमध्ये आपल्या शरीराची माती होऊन याच मातीत मिसळणार आहे, म्हणून या मातीवर प्रेम करता आलं पाहिजे. मी या राष्ट्रात जन्मलो, या राष्ट्राचं पांग मी फेडलं पाहिजे, हा विचार मनात जोपासायला पाहिजे. एवढंच बोलतो आणि इथं थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.